मंडळी, कोतेपण असायला हरकत नाही, पण ते किती असावं, कुठे असावं, कुणासाठी असावं याचं भान ठेवणं खूप गरजेचं असते. मी हे यासाठी सांगतोय की परवा राज्याच्या राजधानी मुंबईमध्ये एक भला मोठा शानदार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्याला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आदरणीय भूषण रामकृष्ण गवई हे हजर होते. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीचा पदभार घेतल्यानंतर ते पहिल्यांदाच आपल्या कर्मभूमीत आले होते. अर्थात विदर्भ आणि अमरावती, विदर्भातील अमरावती ही त्यांची जन्मभूमी आणि राजधानी आणि उपराजधानी म्हणजे मुंबई आणि नागपूर ही त्यांची कर्मभूमी. तर सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती म्हणून पदभार घेतल्यानंतर निश्चितच त्यांना आपल्या कर्मभूमीत यावं वाटलं आणि इथे आल्यानंतर एक शानदार सोहळा त्यांच्यावर निस्सीम प्रेम करणाऱ्या यंत्रणेने तिथं आयोजित केला आणि साहजिकच देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण रामकृष्ण गवई हे जेव्हा आपल्या भागात येतात, आपल्या परिसरात येतात, आपल्या राज्यात येतात, राज्याच्या राजधानीत येतात, तर त्यावेळेस साहजिकच त्या राज्याच्या संबंधित जे काही वरिष्ठ आहेत, अधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, यांनी त्यांचा सन्मान करणं हे निश्चितच भूषणावं असते की ज्यामुळे त्यांना सुद्धा असं वाटते की मी जे काही आज ज्या मानाच्या पदावर बसलो आहे त्या मानाच्या पदावर बसवण्यासाठी म्हणून माझा जो काही चाहता वर्ग आहे, माझे जे काही नातलग आहेत, नातवंड आहेत, गोतावळा आहे, परिवार आहे, माझ्या राज्यातील काही लोक आहेत, या सर्वांचे आशीर्वाद मला या ठिकाणी पोहोचवण्यासाठी मिळालेत आणि ते कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून अशी व्यक्ती जेव्हा आपल्या भागात येते, परिसरात येते, तर त्यावेळेस त्याचा सत्कार सन्मान हा निश्चित केला पाहिजे. खरं म्हणजे शासकीय यंत्रणेमध्ये तर या बाबीला खूप महत्त्व आहे. जे काही शिस्त आहे, ज्याला प्रोटोकॉल म्हटल्या जाते, तो प्रोटोकॉल पाळणं तरी किमान महाराष्ट्र राज्याच्या यंत्रणेला गरजेचं होतं, परंतु त्यांनी तो पाळला नसल्याने एवढ्या मोठ्या शानदार आणि सुबक कार्यक्रमाला खऱ्या अर्थानं ते गालबोट लागलं आणि हा विषय सध्या देश पातळीवर गाजते आहे. विविध वृत्तपत्र, चॅनल्स, बातमीदार यांच्या प्रत्येकाच्या तोंडून यावर चर्चा होत आहेत आणि त्यातून एकच दिसून येते आहे की महाराष्ट्रातील काही मान्यवर अधिकाऱ्यांनी हे कोतेपण दाखवलं, पण असं असताना सुद्धा नावातच ज्यांच्या भूषण आहे आणि वडील ज्यांचे रामकृष्ण आहेत, अशा भूषण गवईंनी ही बाब जाऊ द्या, प्रोटोकॉलच्या बाबतीत मला काही एवढी अडचण नाही, प्रोटोकॉल पाडला तर हरकत नाही, नाही पाडला तरी हरकत नाही, अशा पद्धतीचा भाषण आपल्या भाषणातून सांगताना निश्चितच भूषण गवईंचं मोठेपण सिद्ध होते. मंडळी, खरंच कुणी व्यक्ती तसा मोठा होत नाही. रासू गवई यांचे चिरंजीव भूषण गवई हे निश्चितच अशा मुशीतून तयार झाले आहेत की त्याची आपल्याला चर्चा म्हणजे आपल्याला कल्पना नसेल. गवईंनी आपल्या भाषणातून आपला पूर्ण संपूर्ण इतिहास सांगितला, अगदी लहानपणापासून तर या सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश होईपर्यंत त्यांचा प्रवास कसा कसा गेला, त्यांना कोण कोण सवंगडी मिळाले, कसे कसे मिळाले, कसे कसे अधिकारी मिळाले, कसे कसे सोबती मिळाले, या न्यायदान प्रक्रियेमध्ये त्यांना आपल्या हातून किती स्वच्छ आणि प्रामाणिक न्याय देण्याचा प्रयत्न त्यांना करता आला, हाही सर्व परिपाठ त्यांनी आपल्या भाषणातून सांगतानाच ज्या भागामध्ये ज्या परिसरामध्ये हा कार्यक्रम झाला त्यासाठी म्हणून देश आणि विविध पातळीवरचे सर्व न्यायालयीन अधिकारी, कर्मचारी, न्यायाधीश, न्यायमूर्ती हे सर्व या कार्यक्रमाला उपस्थित होते. आणि त्यामुळे अशा या सोहळ्यात निश्चितच राज्यातील काही अधिकाऱ्यांनी आपलं सन्मान आणि सत्कार अपेक्षित होता तो तिथे झाला नाही, त्यामुळे गालबोट लागलं ही काळ्या दगडावरची रेख. मंडळी, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश बिलकुल साधी बाब नाही. एवढी मोठी व्यक्ती आणि तेही आपल्या महाराष्ट्रातली, आणि आमच्यासाठी तर अत्यंत भूषणाव बाब आहे की ते आमच्या विदर्भातले आहेत, अमरावतीचे आहेत. आणि या अमरावतीसारख्या शहरातून, विदर्भातून, महाराष्ट्रातून अशी एवढी व्यक्ती एवढ्या मोठ्या मानापानाच्या स्थानावर पोचते, ते निश्चितच आपल्यासाठी सर्वांसाठी अत्यंत भूषणावह बाब आहे. पण ते कोतेपण जे दाखवलं गेलं त्यामुळे निश्चितच गालबोट लागलं असं सर्वकडे बोलल्या जाते. मंडळी, रासू गवईंच्या बाबतीत सांगायचं म्हणजे अगदी राजकीय व्यक्ती त्यांच्या कार्यकाळात आपल्या मुलाचा आणि इतरांचा प्रपंच करत राजकारणी अंग असणारी ही व्यक्ती विधानसभेपर्यंत पोहोचली, विधानसभेवर पोहोचले आणि त्या काळामध्ये कुटुंबाची वाताहत होत असताना राजकारण आणि घरकारण हे करताना भूषण गवई यांच्या आईंनी, कमलाताईंनी हा सर्व प्रपंच सांभाळला आणि या मुलांचं व्यवस्थित संगोपन केलं. त्यांच्या बहिणी, आत्या, काका यांचा मोठा गोतावळा हा अमरावतीमध्ये होता.
शिक्षण घेत घेत असताना मुंबईलासुद्धा त्यांना वडील जेव्हा विधानसभेवर पोहोचले तेव्हा विधान परिषदेवर तेव्हा त्यांनासुद्धा मुंबईला जाण्याचे योग आले आणि तिथंसुद्धा त्यांचं काही शिक्षण झालं. आणि त्यानंतर पुन्हा अमरावतीला न्यायालयात त्यांनी न्यायाधीशाची भूमिका किंवा न्यायाधीशाचं काम केलं. आणि हे करत असताना एवढी मोठी व्यक्ती आज रोजी आमच्यासाठी तरी भूषणाव आहे. आणि साहजिकच अशा भूषण गवईंचा सत्कार ज्यावेळेस तिथं होतोय किंवा झाला त्यावेळेस राज्यातील या अधिकाऱ्यांनी जो काही कोतेपणा दाखवला त्याला नुसते हे अधिकारी कारणीभूत नाहीत, तर सध्याचं राज्याचं जे काही महायुतीचं सरकार आहे हे सुद्धा कारणीभूत आहे. या सरकारातील नेत्यांना तरी किमान असं वाटायला पाहिजे होतं की एवढी मोठी व्यक्ती, महाराष्ट्राची व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाची न्यायाधीश असताना ते आपल्या राजधानीच्या शहरामध्ये येतात आणि इथं देश आणि विदेशातून काही त्यांची चाहती, त्यांच्यावर प्रेम करणारी मंडळी जर इथं येते आहे तर आपण इथे येत असताना आपण आपलं कुठंच कमी पण असायला नको पाहिजे होतं किंवा आपली कंजूशी दिसायला पाहिजे होती, पण ती दाखवून दिलेली आहे. त्यामुळे एकंदरीत गवईंनी जे काही भाषणातून आपल्याला सांगितलं, मंडळी, येशू ख्रिस्तांच्या बाबतीत मी तर असं म्हणेल की गवईंवर, भूषण गवईवर असे काही संस्कार आहेत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्यापासून प्रेरणा घेत घेत अनेक संत महंत यांचा आदर्श त्यांच्यासमोर आहे. येशू ख्रिस्तांचा आदर्श त्यांच्यासमोर आहे. येशू ख्रिस्तांच्या कार्यकाळातली एक बाब आपल्याला सांगावी लागेल की येशू ख्रिस्तांच्या कार्यकाळात त्यांच्या जवळच्या लोकांनी जेव्हा त्यांचा छळ केला आणि तो छळ एवढा केला की शेवटी येशू ख्रिस्तांना त्यांच्या क्रुसावर खिळ्यांनी ठोकून दिलं. आणि त्यानंतर एवढं होत असतानाही येशू ख्रिस्तांनी ईश्वराला म्हटलं, प्रार्थना केली की हे ईश्वरा, या लोकांना तू माफ कर, ज्यांनी त्यांच्या अंगात खिळे ठोकून त्यांना क्रुसावर लटकवलं त्यांना तू माफ कर, कारण त्यांना हे माहीत नाही की ते आपण काय करतो. म्हणून तशीच परिस्थिती आज रोजी मुंबईत झाली, जी काही भूषण गवईंच्या बाबतीत झाली. त्यामुळे भूषण गवईंनीसुद्धा जे काही भाषण केलं त्यामध्ये खऱ्या अर्थानं येशू ख्रिस्त देशाने पाहिला असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, आसू गवई यांचे चिरंजीव भूषण रामकृष्ण गवई यांचा जो अवमान झाला त्याबद्दल आम्ही गवई साहेबांना माफी मागतो. भूषणजी, तुम्ही खरंच भूषण आहात, आभूषण आहात. आम्ही तुम्हाला ओळखू शकलो नाही, आमचा महाराष्ट्र तुम्हाला ओळखू शकला नाही, आमचा म्हणजे तुमचाच महाराष्ट्र तुम्हाला ओळखू शकला नाही. या जागी इतर राज्यातील कोणीतरी व्यक्ती न्यायमूर्ती जर मुंबईसारख्या शहरात किंवा इतर कुठं आली असती, आम्ही वेगळं पायघड्या घातल्या असत्या, पण तुम्हाला आम्ही ओळखू शकलो नाही, त्यामुळे तुम्ही आम्हाला माफ करा असं माझं या निमित्तानं म्हणणं आहे.